नमस्कार. भाषण कसे करावे हा विषय आपण पाहत आहोत, मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. या अगोदर आपण भाषण कसे करावे या विषयाचे बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत, त्यांचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. तर यानंतर आपण पुढचा मुद्दा पाहणार आहोत, प्रेमळपणा, चंचलपणा, त्याच्यानंतर चातुर्य, त्याच्यानंतर त्याच्यानंतर वर्तणूक, हावभाव हे मुद्दे आपण पाहणार आहोत. तर प्रथम पाहू आपण प्रेमळपणा. प्रेमळपणा या मुद्द्याचं विश्लेषण आपण अगोदर केलेलं आहे, तर या या भागात सुद्धा थोडंफार करूया. भाषण करताना प्रेमळपणा असला पाहिजे. कोणाचं मन दुखू नये, कोणाच्या भावना दुखू नये, कोणाच्या भावना दुखू नये यानुसार बोलावं. परिस्थिती कशी आहे, स्थिती कशी आहे याचं भान ठेवून बोललं पाहिजे, भाषण केलं पाहिजे. तुमच्यासमोर हजारो लाखो लोक असतात आणि त्यांच्यासमोर बोलायचं म्हणजे तुम्हाला धाडस तर पाहिजेच, तसेच तुमच्या मनावर नियंत्रण पाहिजे. समजा कोणी तुमच्यावर टीका करत असेल तर त्या ठिकाणी तुमच्या मनावर नियंत्रण पाहिजे, तुमच्या राग आणि क्रोधावर नियंत्रण पाहिजे, तुमचा स्वभाव प्रेमळ पाहिजे. प्रेमळपणा तुमच्या अंगी असलाच पाहिजे, कारण आपल्यामुळं कोणाचं मन दुखू नये, आपल्या बोलण्याने कोणा कोणाच्या भावना दुखू नये, कोणाला त्रास होऊ नये, कोणाचं नुकसान होऊ नये याचं भान ठेवलं पाहिजे. परिस्थितीचं स्थितीचं भान ठेवलं पाहिजे. म्हणून भान ठेवून बोललं पाहिजे, जाणीव ठेवून बोललं पाहिजे, भाषण केलं पाहिजे. भाषण हे उत्तम व चांगलं व्हावे यासाठी प्रयत्न केला पाहिजे. दर्जेदार उत्तम व्हायला पाहिजे, लोकांचा प्रतिसाद मिळाला पाहिजे, लोकांनी तुमचं माघारी सुद्धा नाव घेतलं पाहिजे. म्हणून तोच चांगला वक्ता बनतो ज्याच्या अंगी प्रेमळपणा असेल, समजून समजदारपणा असेल, समजून घेण्याची कुवत असेल, सहन करण्याची कुवत असेल, ज्याचं रागावर क्रोधावर नियंत्रण असेल, जो लोकांच्या टीकेकडे लक्ष देणार नाही. तसेच आपण काय बोलतो, कशाविषयी बोलतो, कोणासमोर बोलतो याचं सुद्धा भान ठेवलं पाहिजे, दक्षता ठेवली पाहिजे. म्हणून परिस्थिती स्थितीचं भान ठेवून आपण भाषण केलं पाहिजे. आपल्यासमोर लाखो हजारो लोक असतात आणि त्यांच्यासमोर आपलं भाषण कसं दर्जेदार होईल, कसं उत्तम होईल यासाठी यासाठी तुम्ही प्रेमळपणा ठेवला पाहिजे, चांगुलपणा ठेवला पाहिजे, स्नेहसंबंध ठेवली पाहिजे, मित्रता ठेवली पाहिजे. तुमचे शब्द हे उत्तम असले पाहिजे. तुमच्या तोंडातून निघणारे जे शब्द असतात, कारण शब्दच हे माणसाची परिभाषा ठरवतात, शब्दच हे माणसाचं माणसाचा स्वभाव ठरवितात, शब्दच हे माणसाचा दर्जा ठरवितात, शब्दच हे माणसाला कमीपणा देतात तर शब्दच हे माणसाला श्रेष्ठपणा देतात. म्हणजे शब्दच हे माणसाचं सर्व वर्चस्व ठरवत असतात. म्हणून तोंडातून निघणारे शब्द योग्य असले पाहिजे, चांगले असले पाहिजे आणि लोकांच्या भावना दुखवणारे असू नये. म्हणून सर्वांसाठी हितकारक, कल्याणकारक हे शब्द असले पाहिजे. म्हणून तोलून मोपून शब्द वापरावेत आणि चांगल्या रीतीनं भाषण करावे आणि तुमच्या अंगी प्रेमळपणा असलाच पाहिजे, तर तुमचे भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, दर्जेदार होईल आणि उत्तम होईल. म्हणून तुमच्या अंगी प्रेमळपणा असला पाहिजे, तुमच्या अंगी प्रेमळपणा असला पाहिजे. त्यानंतर आपला पुढचा मुद्दा आहे चंचलपणा. भाषण करत असताना तुमच्या अंगी चंचलपणा पाहिजे, ढिलेपणा असू नये, ढिलेपणा असू नये. तुम्ही बोलताना कणखरपणे बोलले पाहिजे, परखडपणे बोलले पाहिजे, स्पष्ट शब्दात बोलले पाहिजे. तुमच्या अंगी जर ढिलेपणा असेल तर तुमच्या अंगून तुमच्या तोंडून शब्दच फुटणार नाही. म्हणून तुमच्या अंगी परखडपणा, स्पष्टपणा पाहिजे, कडकपणा पाहिजे. शब्द तुमचे जे तोंडा तोंडातून निघतात ते दर्जेदार असले पाहिजे, उत्तम असले पाहिजे. तुमच्या अंगी जर ढिलेपणा असेल तर तुम्ही परखडपणे बोलू शकणार नाही, चांगल्या रीतीने बोलू शकणार नाही. म्हणून तुमचं भाषण दर्जेदार व्हावे, चांगले व्हावे, उत्तम व्हावे, यासाठी तुमच्या अंगी चंचलपणा पाहिजे, उत्साह उत्साह पाहिजे, उत्स्फूर्तपणे तुम्ही बोलले पाहिजे. म्हणून चंचलपणा पाहिजे, ढिलेपणा पाहिजे नाही. अशा प्रकारे हे एक मुद्दा आपण पाहिला. आता त्याच्या पुढचा मुद्दा चातुर्य. भाषण करत असताना युक्तिवाद साधला पाहिजे, चातुर्य असलं पाहिजे. कसं बोलायचं, कोणता शब्द कुठं वापरायचा, कोणते शब्द कुठं वापरायचे याचं ज्ञान सुद्धा असले पाहिजे. विषयानुसार बोलले पाहिजे आणि त्या विषयानुसार शब्द कोणता शब्द कुठं वापरायचा, कसं बोलायचं याचं ज्ञान सुद्धा असलं पाहिजे. म्हणजे अंगी चातुर्य असलं पाहिजे, जे युक्ती असलं पाहिजे, कला कौशल्य सुद्धा असलं पाहिजे. तर चांगलं बोलता येईल, परखड बोलता येईल, स्पष्टपणे बोलता येईल. म्हणून तुमच्या अंगी जसा प्रेमळपणा पाहिजे, चंचलपणा पाहिजे, तसं चातुर्य सुद्धा असलं पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे कौशल्य सुद्धा असलं पाहिजे, युक्तिवाद सुद्धा असला पाहिजे.
शब्दांची तुम्हाला शब्दांची तुम्हाला योग्य योग्य मांडणी करता आली पाहिजे. शब्दांचे योग्य नियोजन करता आलं पाहिजे. योग्य रीतीने शब्द मांडता आले पाहिजे. शब्द मांडत असताना चूक होऊ नये. भाषण करत असताना चुकीचा शब्द वापरू नये. योग्य रीतीने बोलावे, पदशीर रीतीने बोलावे, चांगल्या रीतीने बोलावे. यासाठी तुम्हाला शहाणपण पाहिजे, समजपणा पाहिजे. म्हणून बोलत असताना तुमच्या अंगी चातुर्य पाहिजे, युक्तिवाद पाहिजे, कला कौशल्य सुद्धा पाहिजे. म्हणून भाषण करण्यासाठी, हजारो लाखो लोक समोर बोलण्यासाठी तुमच्या अंगी चातुर्य असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपला पुढचा मुद्दा आहे वर्तणूक. वर्तणूक हा एक मुख्य मुद्दा आहे. भाषणाचा हा प्रमुख मुद्दा आहे. कारण आपली वर्तणूक कशी आहे, आपलं वागणं कसं आहे, यावरून सुद्धा यावरून सुद्धा आपलं अस्तित्व ठरत असतं. म्हणून आपली वर्तणूक चांगली पाहिजे. आपली वर्तणूक चांगली पाहिजे, आपलं वागणं चांगलं पाहिजे. दुसऱ्याला पटल, दुसऱ्याला पटल, दुसऱ्याचं चांगलं होईल, दुसऱ्याचं मन समाधान होईल, अशा रीतीने आपली वर्तणूक पाहिजे, आपलं वागणं पाहिजे, आपला स्वभाव पाहिजे आणि तसंच आपलं बोलणंही पाहिजे. वर्तणूक चांगली असेल, आपलं वागणं चांगलं असेल, आपला स्वभाव चांगला असेल तर शब्द आपोआप चांगले निघतील, शब्द दर्जेदार निघतील, शब्द उत्तम निघतील. म्हणून आपला स्वभाव सुद्धा चांगला पाहिजे, आपलं वागणं सुद्धा चांगलं पाहिजे, आपल्या अंगी सदाचार असला पाहिजे, आपल्या आपल्याला प्रामाणिकता असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे, प्रेमळपणा पाहिजे, तसेच संयम असला पाहिजे, सहनशीलता असली पाहिजे, सहन करण्याची सहन करण्याची शक्ती असली पाहिजे, क्षमता असली पाहिजे, परखडपणा असला पाहिजे, तसेच प्रेमळपणा असला पाहिजे, माया असली पाहिजे, सहानुभूती असली पाहिजे, माणुसकी असली पाहिजे, सर्व गुण आपल्यामध्ये असली पाहिजे. कोणासमोर कसं बोलावं, कोणासमोर कसं वागावं, काय बोलावं, काय बोलू नये, कसे वागावे, कसा व्यवहार करावा, कोणत्या वेळी कोणता शब्द वापरावा, याचं ज्ञान माणसाला असलं पाहिजे. म्हणून त्याची वर्तणूक ही चांगली असली पाहिजे. त्याचं मन सुंदर असलं पाहिजे, तो निर्मळ मनाचा असला पाहिजे, त्याच्या मनात कपट असू नये, तो बेमानीने वागू नये, त्याचं त्यानं कोणाचं अहित केलं नाही पाहिजे. त्याच्या भाषणाने, त्याच्या बोलण्याने, त्याच्या परखड शब्दाने, त्याच्या शब्दाच्या माराने समाज जागृती झाली पाहिजे, दुसऱ्यांचा फायदा झाला पाहिजे, समाजाला ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, लोकांना एक दिशा मिळाली पाहिजे, एक चांगला मार्ग मिळाला पाहिजे, लोकांचं कल्याण झालं पाहिजे. कारण ज्याच्या बोलण्याने, ज्याच्या भाषणाने, ज्याच्या शब्दाच्या माराने समाज जागृती होते, लोकांचं कल्याण होते, लोकांना हवे ते मिळते, लोकांना पाहिजे ते मिळते, तोच खरा वक्ता असतो, तोच खरा प्रभावी वक्ता असतो. वक्ता हा प्रांजळपणे बोलला पाहिजे, वक्त्याजवळ प्रेमळपणा पाहिजे, वक्त्याजवळ चांगले गुण पाहिजे, वक्त्याचं मन सुंदर पाहिजे, वक्त्याला ज्ञान असलं पाहिजे, तसेच वक्त्यानं भान ठेव सुद्धा ठेवलं पाहिजे, त्याला परिस्थितीनुसार स्थितीनुसार बोलता आलं पाहिजे, त्यानं व्यवस्थित पद्धतशीरपणे बोललं पाहिजे आणि वागलं पाहिजे, पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे बोललं पाहिजे आणि आपल्या मनाला हाताळलं पाहिजे. कोणाविषयी त्याच्या मनात वाईट विचार येऊ नये, सर्वांविषयी त्याच्या मनात चांगलापणा यावा, कोणाविषयी त्याच्या मनात भेद असू नये, समानता असावी, चांगलेपणा असावा, दर्जेदारपणा असावा, त्याच्या मनामध्ये सर्वांविषयी प्रेम असावं, प्रेमळपणा असावा, त्याचा ध्येय, त्याचा उद्देश हे चांगला असावं, त्याचा दृष्टिकोन हे चांगला असला पाहिजे. एकूणच त्याचा स्वभाव म्हणजे त्याची वर्तणूक ही चांगली असली पाहिजे, योग्य असली पाहिजे, लोकांच्या फायद्याची असली पाहिजे. अशा प्रकारे तरच त्याचं भाषण चांगलं होईल, दर्जेदार होईल आणि किती जरी लोक असले, लाखो लोक असले तरी त्या लोकांसमोर तो स्पष्टपणे परखडपणे बोलू शकेल. म्हणून त्याचं बोलणं, त्याचं वागणं, त्याचं राहणं सर्व हे काही एक प्रकारचं चांगलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपला पुढचा मुद्दा आहे हावभाव. आता बोलत असताना आपण बोलतो तेव्हा आपले हावभाव, हावभावावरून सुद्धा आपलं भाषण उत्कृष्ट होत असतं. म्हणून बोलत असताना नुसतं असं गप, नुसतं असं आपण बोलायलो, काय बोलायलो हे आपल्यालाच माहीत नसेल तर लोकांना कसं समजेल? म्हणून बोलत असताना हावभाव सुद्धा असले पाहिजे, चेहऱ्यावरती सुद्धा हावभाव असले पाहिजे, हाताचे सुद्धा हावभाव असले पाहिजे, हाताची सुद्धा हालचाल असली पाहिजे.
म्हणजे लोकांना कळल, लोकांना चांगलं वाटल, लोकांना दर्जेदार वाटल, उत्तम भाषण वाटल, अशा प्रकारचे हावभावसुद्धा पाहिजे. हावभावावरून सुद्धा तुमचं भाषण दर्जेदार उत्तम ठरतं. म्हणून हावभावसुद्धा हे चांगले पाहिजे. हावभावसुद्धा लोकांना पटण्यासारखे पाहिजे. म्हणून तुमच्या चेहऱ्याचा भाव ओळखून लोक तुमचं भाषण दर्जेदार ठरवितात. तुम्ही जर बोलायले आणि तुमचं मन दुसरंच सांगत असेल या तुमचा चेहरा दुसरंच काही सांगत आहे, तुम्ही बोलायले तर खरी, मी बोलायले इकडं बघून, पण तुमच्या चेहऱ्यावर तुमच्या चेहऱ्यावर तेज नाही, तुमच्या चेहऱ्यावर उत्साह नाही, तुमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता नाही, तर तुमचं भाषण कसे दर्जेदार ठरेल? तुम्ही कसे उत्कृष्टपणे बोलू शकता? म्हणून हावभावसुद्धा खूप महत्त्वाचे असतात. बोलताना हावभावसुद्धा खूप महत्त्वाचे असतात. आपल्या चेहऱ्यावरचा भाव आपल्या चेहऱ्यावरचा भाव आपलं भाषण कसं व्हायलंय ते सांगत असतो. म्हणून हावभावसुद्धा हे चांगले पाहिजे, उत्कृष्ट रीतीने पाहिजे. म्हणून भाषण चांगलं होण्यासाठी भाषण चांगलं होण्यासाठी आपल्याला सर्व बाबीची दक्षता घ्यावी लागते, सर्व गोष्टीची दक्षता घ्यावी लागते आणि सर्व बाबीची दक्षता घेऊनच आपलं भाषण करावे लागते, बोलावे लागते. हजारो लाखो लोकांसमोर आपलं भाषण उत्कृष्टपणे व्हावे, चांगले व्हावे याची आपल्याला काळजी घ्यावी लागते, दक्षता घ्यावी लागते. म्हणून आपण जे आता पाहिले प्रेमळपणा, चंचलपणा, चातुर्य, वर्तणूक, हावभाव हे जे आपण मुद्दे पाहिले या मुद्द्यानुसारच विश्लेषण चांगल्या रीतीने करता आलं पाहिजे, भाषण चांगलं करता आलं पाहिजे, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, दर्जेदार होईल, उत्तम होईल आणि तो एक चांगला प्रभावी वक्ता बोलू शकेल आणि सर्व लोक त्याला प्रतिसाद देतील आणि त्याच्याकडून काहीतरी शिकतील, त्याच्याकडून काहीतरी घेतील, त्यांच्या त्यांच्याकडून काहीतरी त्यांना मार्गदर्शन मिळेल, काहीतरी त्यांना योग्य दिशा मिळेल, चांगला मार्ग मिळेल आणि त्याच्यानुसारच समाजजागृतीसुद्धा होईल. म्हणून आपल्या बोलण्यामधून, आपल्या भाषणातून काहीतरी लोकांचं कल्याण व्हायला पाहिजे, देशाचं, समाजाचं कल्याण व्हायला पाहिजे. म्हणून आपलं भाषण उत्कृष्ट असलं पाहिजे, आपलं आपलं बोलणं हे उत्कृष्ट असलं पाहिजे, आपले शब्द खूप महत्त्वाचे असले पाहिजे, दर्जेदार असले पाहिजे, चांगले असले पाहिजे. मो अशा प्रकारे तेव्हाच आपलं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, दर्जेदार होईल. अशा प्रकारे आपण भाषण कसे करावे या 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 विषयाचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. हे कसे वाटले हे कमेंट्सद्वारे कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.